श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना प्रिय असलेल्या अन्नदानाचं अनुकरण अनेक भक्तगण करत असतात, परंतु आपण मागितलेल्या जोगव्यातून बचत करत श्री महाराजांच्या दिंडीतील वारकऱ्यांना झुणका भाकरीचा प्रसाद देणाऱ्या तृतीयपंथीय रवी उर्फ सरस्वती यांच्या उपक्रमाचं कौतुक होत आहे. श्री महाराजांच्या भक्त असलेल्या रवी यांनी गेल्या काही वर्षापासून हा वारसा सुरू ठेवलाय. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांची पायी दिंडी आषाढी वारीसाठी मंगळवारी मोठ्या उत्साहात निघाली. या उत्साहातच तृतीयपंथी असलेला रवी उर्फ सरस्वती यांनीही आनंद शोधण्याचा प्रयत्न केला. समाधी मंदिरातून पायी निघालेली ही दिंडी दुपारच्या जेवणासाठी पळशीजवळ वाण्याची झाडी परिसरातील माळावर थांबते. यावेळी दिंडीतील सर्वच वारकऱ्यांसाठी रवी यांच्याकडून खास झुणका आणि बाजरीची भाकरी असा अस्सल माणदेशी जेवणाचा बेत आखलेला होता. आजही या माळावर वारकऱ्यांनी या आगळ्या वेगळ्या जेवणाचा भरपेट आस्वाद घेऊन समाधानाचा ढेकर दिला. गावोगावी फिरून मिळणाऱ्या जोगव्याच्या माध्यमातून रवी हे अनेक समाजोपयोगी कामांना हातभार लावतात आणि अन्नदानही करतात. त्यांच्या या उपक्रमाचंही परिसरातून कौतुक होत आहे. Mandeshi Avajसाठी प्रतिनिधी आप्पासू गायकवाड, पळशी.
रामकृष्ण हरी माऊली. हा आजचा उपक्रम राबवायचा म्हणजे पहिल्यांदा गोंदवलेकर महाराजांचा इथं पहिल्यांदा ठिकाण आहे आणि मला ही सेवा मिळते, मला ह्यात भरपूर आनंद आहे. मी वर्षानुवर्षे ही सेवा करीन अशा माझ्या मनाचा ध्यास आहे. आणि माझ्या काय दोन रुपये पाच रुपये याच्यातून मिळतील याच्यानुसार मी महाराजांची दरवर्षी सेवा करते आणि मला ही सेवा कायमपर्यंत घडावी हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते मी. आणि हे जे बेसन भाकरीचं जेवण आहे हे लोकांना भेटत नाही. लाडू केळे वेगळे काय गोड गोड पदार्थ भेटतो, पण हा बेसन भाकरीचा उपक्रम भेटत नाही. म्हणून मी माझ्या पद्धतीनुसार बेसन भाकरीचं जेवण इथं करते, महाराजांची सेवा एवढी करते माझ्यानुसार.
श्री सद्गुरू ब्रह्मचैतन्य महाराजांच्या कृपाआशीर्वादानं हे अन्नदानाचा का-, कार्यक्रम चालत असतोय, प्रसादाचा कार्यक्रम चालत असतोय आणि पिठली भाकरी हा प्रसाद इथं आहे. खरं तर इतका स्वाद आहे त्याला की इथून पुढं अजून बारा किलोमीटरचा प्रवास आहे संध्याकाळच्या मुक्कामाचा. तर मला असं वाटायला लागलंय, बघूनच वाटायला लागलंय की ती ऊर्जा यायला लागली की मी तो प्रवास सहज पार करू शकतो.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या Mandeshi Avaj चॅनलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.